मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ मी काढला आणि त्यामध्ये मी म्हटलं की नितेश राणे हे जे काही पोलिसांप्रती किंवा त्यांच्या बायकांच्या अनुषंगानं किंवा पोलीस माझं काही करू शकणार नाहीत, पोलीस माझा व्हिडिओ काढतात आणि तो व्हिडिओ ते त्यांच्या बायकांना घरी दाखवतील, या शिव शिवाय ते माझं काहीच करू शकत नाहीत, अशा पद्धतीनं जेव्हा त्यांनी ते वक्तव्य केलं तर त्यावर राज्यातील पोलिसांच्या कुटुंबामध्ये खळबळ माजली आणि मग पोलिसांची बायका मुलं एकत्र आले आणि त्यांनी आयुक्तांना एक निवेदन दिलं आणि नितेश राणे असं काही बेताल बोलून जे त्यांनी बे बेताल वक्तव्य केलं त्यामुळे आमचा अवमान झाला, अपमान झाला. त्यामुळे असं बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करा अशी मागणी पोलिसांच्या कुटुंबांनी केली. तर आता पोलीस बॉईज असोसिएशन म्हणजे पोलिसांची मुलं आणि त्यांची संघटना हे सुद्धा आता रस्त्यावर येणार आहेत. काही ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीने निवेदनं संबंधित यंत्रणेला वरिष्ठांना दिलेली आहेत आणि त्यातून राणे यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा पोलिसांचं कुटुंब म्हणजे पत्नी वगैरे ह्या एकत्र आल्या, तर आता त्यांची मुलं बाळं हे सुद्धा एकत्र आले, कारण हा अवमान त्यांच्या वडिलांचा अवमान आहे, पोलीस खात्यामध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याचा अवमान आहे आणि हा अवमान सहज गिळून टाकला जाईल असा नाही, कारण राणे हे बऱ्याच वेळा असंबद्ध असं बोलतात आणि ज्यामुळे ते गृह खात्याची लप्तरसुद्धा वेशीवर टांगतात. आपल्या पाठीशी देवेंद्र फडणवीस किंवा राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे आपण काहीही बोललं काहीही केलं तरी आपलं कोणी काही करू शकत नाही अशी जी धारणा निलेश राणे यांची झालेली आहे, तर या धारणेमुळे निश्चितच संवैधानिक पदावर असलेली ही व्यक्ती अशा पद्धतीने जर पोलिसांवर किंवा राज्याच्या गृहयंत्रणेवर आरोप करत असेल किंवा निंदा करत असेल तर ते अत्यंत निंदनीय आहे. त्यामुळे राज्यातील पोलिसांची मुलं ही सुद्धा आता आक्रमक झालेली आहेत. येत्या पाच मार्चपर्यंत राणेंवर कारवाई करा, अन्यथा सहा मार्चपासून आम्ही रस्त्यावर येऊ आणि रस्त्यावर आल्यानंतर साखळी आंदोलनं आमचे सुरू केल्या जातील अशा पद्धतीचा इशारा या पोलीस बॉईज असोसिएशननं दिलेला आहे. एकंदरीत काय तर राणे यांच्या या बेताल वक्तव्याचा पोलिसांच्या घरादारातून संपूर्ण निषेध होत आहे. तर यावर अजूनपर्यंत राणेंनी कुठंच आपली दिलगिरी व्यक्त केलेली नाही, किंवा आपण बोलताना चूक झाली याची क्षमायाचनासुद्धा त्यांनी केलेली नाही. त्यामुळे साहजिकच राज्यातील गृहविभागात काम करणारी यंत्रणा, पोलीस, त्यांचे कुटुंब आणि त्यांची मुलं बाळं ही संतप्त झालेली आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये हा सुद्धा एक रोष किंवा राणेंच्या अडचणीत एक अजून एक वाढ झालेली आहे असं म्हणता येईल. राज्यातील भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने राणे यांना तात्काळ समज दिली पाहिजे किंवा त्यांच्या वक्तव्याचा भाजपाच्या नेत्यांनी तरी कुठेतरी उल्लेख करून त्यांचं ते वैयक्तिक मत असेल किंवा ते चुकलेलं आहे या अनुषंगानं कुठेतरी वक्तव्य केलं तर निश्चितच हा जो पोलीस खात्यामध्ये आणि त्यांच्या कुटुंबामध्ये रोष आहे हा रोष कमी झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु असं कारवाई किंवा अशा पद्धतीची क्षमायाचना कुठंच होत नसेल तर निश्चितच हा रोष वाढत राहील आणि यातून एक वेगळं असं आंदोलन पुन्हा महाराष्ट्रभर चालेल आणि ते सुद्धा पुढे मागं चिघळेल आणि त्यातून मग नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे या घराप्रती, या घरा यांच्या नारे नारायण राणे परिवाराप्रती अनादर निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्याचे दुष्परिणाम हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला, पक्षाला निवडणुकीत किंवा इतर बाबतीत, संघटनात्मक बाबतीत त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतील. त्यामुळे निलेश राणे यांनी जे काही बेताल वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा त्यांनी स्वतःहून माघार घ्यायला पाहिजे, त्यांनी त्या बाबतीत दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे, कारण ते त्यांच्यासाठी सुद्धा आणि भाजपासाठी सुद्धा एक चांगलं होईल असंच मला वाटते. मित्रांनो, या अनुषंगानं माहितीनुसार जी माहिती माझ्यापर्यंत उपलब्ध झाली त्यामुळे पोलिसांची मुलं ही आता रस्त्यावर येणार आहेत आणि ते रस्त्यावर आलं तर ते एक मोठं वादळ अजून महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल आणि त्याच्यातून चांगलं होणार नाही असं मला वाटते. म्हणून मी घाईगडबडीने आणि तातडीने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा. पोलीस बॉईज असोसिएशनचा जो काही निर्णय आहे या निर्णयाचं तात्काळ गृहविभागानं, गृह खात्यानं ते निवेदन आणि त्यांच्या अनुषंगानं तातडीनं उचित कारवाई करावी असं मला वाटते. मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.